नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवतेचा मान सन्मान का करावा, कुलदेवतेला बोललेला नवस आपण विसरलो असेल तर काय करावं, या सर्व शंकेच्या निरसनासाठी आज मी तुम्हाला विशेष अशी माहिती सांगणार आहे. मग त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आत्ताच पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आपण अनेकदा कोणत्याही कारणाने आपल्याला जर कोणताही घरामध्ये त्रास उद्भवत असेल, सारखे भांडण होत असेल, नवऱ्यासोबत पटत नसेल किंवा मुलांचे आजारपण किंवा घरात मोठ्यांचे आजारपण असेल तर आपण नकळतपणे आपल्या कुलदेवतेला नवस बोलून जातो आणि काही कालांतराने आपल्याला आपण बोललेले नवस लक्षात राहत नाही, आपण ते विसरलं जातो. मग अशा वेळेस आपल्याला आणखीनच त्रास व्हायला सुरुवात होते. तर मग अशा वेळेस काय करावे, तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे. तर आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करायचा आहे, ते कोणत्या प्रकारे करायचे आहे ते आता पुढीलप्रमाणे. अकरा अलंकार कुलदेवतेस व्हावे, असे केल्याने न फेडलेल्या नवसाचे त्यामध्ये पूर्तता होऊन जाते आणि आपला नवस फेडला जातो. तर हे अकरा अलंकार कोणते, आता पूर्ण लक्ष देऊन ऐका. तर पहिला आहे साडी चोळी बांगड्या, दुसरा आहे मणिमंगळसूत्र जोडवे विरोधे, तिसरा हळदी कुंकू एकशे पंचवीस ग्रॅम प्रत्येकी, गुल चौथा गुलाल शेंदूर एकशे पंचवीस ग्रॅम प्रत्येकी, पाचव्या नंबरला आहे हार वेणी, सहावा पंचखाद्य यामध्ये खारी खडीसाखर खसखस खोबरे खवा, सातव्या नंबरवर आहे पाळणा आणि खेळण्या, आठव्या नंबरवर आहे पुरणाचा नैवेद्य, नवव्या नंबरला आहे ओटीचे सामान, त्यामध्ये गहू खण सुपारी पैसा, दहाव्या नंबर आहे पाच प्रकारची कोणतीही फळे, अकरा नंबरवर आहे होमपुडा, यामध्ये हळदी कुंकू अष्टगंध अक्षता फुले दीपधूप कलश पळी भांडे ताम्हाण व पुरणाचे दिवे एकवीस इत्यादी. आणि शेवटी नमो देवी नमो देवी नमो नमः असे बोलून आपल्या कुलदेवतेस मनोमन वंदन करावे आणि आपल्याला विसर पडलेल्या नवसाची पूर्तता करून घ्यावी अशी विनम्र प्रार्थना करावी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटद्वारे शेअर करा. धन्यवाद.